नमस्कार मंडळी, लाडक्या बहिणींसाठी नवीन नियम जे आहे ते लागू होणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, सगळे नियम जे आहेत तर ते 1 एप्रिलपासून बदलले जाऊ शकतात. लाडक्या बहिणीसाठी आता नवे नियम, बहिणींना बाहेर काढण्यासाठी आता सरकारनं नवीन प्लॅन बनवला आहे. त्यासाठी काही निकष लावले जात आहेत. आपण क्रॉस व्हेरिफिकेशन जे करत आहोत ते या 5 बाबींना धरून आपण सरसकट क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत. एप्रिलचा हप्ता मार्चमध्ये ॲडव्हान्स जमा होणार. 20 जिल्ह्यांची यादी फायनल, 1 कोटी 35 लाख अर्ज छाननीमध्ये मंजूर झाले व हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही. एप्रिलचा हप्ता म्हणजेच 10वा हप्ता आता सरसकट मिळणार नाही. त्यासाठी आता वेगळे नियम लावण्यात आलेले आहेत. एप्रिलच्या हप्त्याची सुरुवात झाली आहे, पण लाडकी बहीण योजनेत बदल करण्यात येणार आहेत अशी माहिती अजितदादांनी विधानसभेमध्ये दिली. 4 महत्त्वाचे नियम आता कठोरपणे लावले जाणार आहेत. ज्या महिला हे 4 नियम पाळणार नाहीत त्या बहिणींना अजिबात पैसे मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेमध्ये बदल करण्यात येणार असल्याचं अजितदादा पवार यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेमध्ये बदल होणार. लाडकी बहीण योजनेमध्ये नव्या निकषांची चाळणी आम्ही दुरुस्त करणार आहोत. महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांपैकी 20 जिल्ह्यांमध्ये एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता आणि 830 रुपये अधिक 25,000 रुपये अनुदान सोडण्यात आलेले आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी जिल्ह्यांची नावंसुद्धा सांगितलेली आहेत. बुलढाणा, खामगाव, अमरावती, यवतमाळ थेट मुख्यमंत्र्यांनी जिल्ह्यांची नावं वाचून दाखवलेली आहेत. पुढे जिल्ह्यांची यादी सांगणार आहे. त्या जिल्ह्यांमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का लगेच पाहून घ्या की एप्रिल महिन्याचे 20 जिल्ह्यांतील महिलांची यादी फायनल. 10वा हप्ता जो आहे 2100 रुपयेप्रमाणे येणार आहे. सोबत गॅस सिलेंडरचे 830 जमा होणार आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिलेला आहे की गॅसचे पैसे मिळणार, काळजी करू नका, आठवड्याभरामध्ये हे पैसे येणार आहे. आपण आपल्या पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या परवा आणखीन पुढचे 2-3 दिवस जे आहेत तर ते लाभ जे आहे ते महिलांना रोज लाभ मिळत राहणार आहे. एप्रिलचा हप्ता सर्व बहिणींना येणार नाही, फक्त याच बहिणींच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता जो आहे आणि अधिकचे 830 रुपये येणार आहे. एप्रिल म्हणजे 10वा हप्ता सरसकट मिळणार नाही. आता त्यासाठी काही वेगळे नियम जे आहेत ते लागलेले आहे. पूर्वी 4 चाकीचा नियम होता, आता इन्कम टॅक्स आयकर विभागाचा नियम आला आहे. आता त्या नियमानुसार बहिणी अपात्र होणार आहेत. तब्बल 10 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरण्याची शक्यता आहे, कारण आता लाडक्या बहिणींचा IT खातंही तपासलं जाणार असल्याचं समजतंय. सरकारचा हा एक अत्यंत महत्त्वाचा मोठा निर्णय समोर येतोय. ज्या बहिणींना अजूनही फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता, मार्च महिन्याचा 9वा हप्ता, जानेवारीचा 7वा हप्ता, मागचे जे हप्ते आहेत ते मिळाले नसतील तर त्यांना आज शेवटच्या दिवशी 3000 रुपये मिळणार आहेत. 2 दिवसांमध्ये 3000 रुपये देण्याची जी घोषणा आहे ती आदितीताई तटकरे मॅडम यांनी केलेली आहे. इथून पुढे ज्या बहिणी या 4 नियमांमध्ये बसतील त्यांनाच एप्रिलचा हप्ता किंवा मग गॅसचे जे पैसे आहेत तर ते देण्यात येतील. सोबत 25,000 रुपयांचे विशेष अनुदान देखील मिळणार आहे. आता एप्रिलचा 10वा हप्ता 25,000 रुपये आणि गॅसचे 830 रुपये मिळवण्यासाठी कोणते नियम असणार आहे या संदर्भामध्ये व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती सांगितली जाणार आहे. लाडक्या बहिणींसाठी या व्हिडिओमध्ये 3 अतिशय महत्त्वाच्या बातम्या सांगितल्या जातील. पहिलं म्हणजे एप्रिलच्या हप्त्यासाठी कोणते 4 नवीन नियम असणार आहे, कोणत्या बहिणी अपात्र होणार आहेत, कोणत्या नियमानुसार बहिणी अपात्र होतील आणि 25,000 अनुदान मिळवण्यासाठी नेमकं तुम्हाला काय करायचं आहे, काय पात्रता त्यासाठी लागणार आहे, सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. विधानसभेमध्ये लाडक्या बहिणींसाठी 36,000 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. 2025-26साठी लाडक्या बहिणींसाठी जबरदस्त रक्कम त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. पण नियमांविषयी स्वतः अजितदादांनी सांगितलेलं आहे. आता कोणते नियम त्यांनी सांगितले, कोणत्या नव्या नियमानुसार लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, कोणत्या 20 जिल्ह्यांमध्ये हे मिळणार आहेत, तर ते सुद्धा आपण बघणार आहोत. संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जे अजितदादा पवार आहेत तर त्यांनी देखील सांगितले आहे की ज्या बहिणी 4 नियमांमध्ये बसतील त्यांनाच एप्रिलचा हप्ता देण्यात येणार आहे. गॅस कनेक्शनचे पैसेसुद्धा देण्यात येणार आहे. 25,000 रुपयांचं अनुदान देखील देण्यात येणार आहे. 4 नवीन कोणते नियम आहेत तर ते बघूया. सर्वात महत्त्वाचं तर लाडक्या बहिणीचं उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखाच्या आतमध्ये असायला हवं. हा एक महत्त्वाचा नियम आहे. 1 एप्रिल नंतर ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्यांना काढून टाकणार आहे आणि तर तुम्हाला पुढचे 5 वर्ष त्या ठिकाणी लाभ मिळणार नाही. दुसरा नियम जो आहे तर बघा, ज्या बहिणी डबल डबल योजनांचा लाभ घेत आहे अशा बहिणींना जर शेती असेल किंवा नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असतील किंवा संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असतील किंवा श्रावणबाळ योजनेचा लाभ घेत असतील तर डबल डबल योजनांचा जर बहिणी लाभ घेत असतील तर लाडकी बहीण योजनेचे पैसे एकतर त्यांचे बंद करण्यात येतील किंवा मग कमी करण्यात येतील. आता बघा, जर तुम्हाला 12,000 वर्षाला येत असतील म्हणजे महिन्याला 1000 रुपये, तर तुम्हाला लाडके बहिणींचे फक्त 500 रुपये हप्ता या त्या ठिकाणी मिळणार आहे. जर तुमचा एखाद्या योजनेचा हप्ता 1500च्या वर जात असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद करण्यात येतील. तिसरा नियम बघा काय आहे की या नियमामध्ये जर तुम्ही सापडले तर तुमच्या घरातल्या सगळ्या बहिणींचे हप्ते बंद होतील. आता काय होतं, एक नियम असं सांगण्यात आला होता की एका घरामध्ये लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या दोनच असाव्यात, म्हणजे एका घरामधून दोनच बहिणी लाभार्थी महिला असाव्यात आणि यानुसार जर बहिणी 3 असतील तर त्या घरामध्ये तिसरी बहीण लाभ घेताना जर आढळली तर तीनही महिलांचा अर्ज अपात्र होऊ शकतो आणि सर्वांचे पैसे त्या ठिकाणी बंद होऊ शकतात. चौथा आणि शेवटचा नियम जो आहे तर बघा, 25,000 रुपये कोणाला मिळणार आणि कोणत्या 20 जिल्ह्यांमध्ये हे वाटप होणार आहे याची यादी आपण पुढे बघणार आहोत. त्यामुळे हा शेवटचा नियम नक्की बघा. घरामध्ये कोणतीही जी सदस्य आहे ती सरकारी नोकरीमध्ये कामगार नसावा, सरकारी कामाला जात नसावा. त्याचबरोबर कुठल्याही घरामध्ये जो असा व्यक्ती असेल की जो सरकारी नोकरीला जात नाही पण त्याचं उत्पन्न अतिशय जास्त आहे, तो आयकरदाता आहे. आयकरदाता जर असेल तर घरामध्ये असेल तर त्यावर देखील आता कारवाई होऊ शकते. लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे तो बंद होऊ शकतो. खाजगी नोकरी जरी असली पण इन्कम टॅक्स भरणारा जर व्यक्ती असेल तर कदाचित तुमचा लाभ त्या ठिकाणी बंद होऊ शकतो. तुम्हाला या लाडकी बहीण योजनेचा प्राथमिक स्वरूपामध्ये लाभ मिळणार नाही. तुम्ही सांगितल्या गेलेल्या 4 निकषांमध्ये बसत असाल तर आणि तरच तुम्हाला एप्रिलचा 10वा हप्ता आणि गॅस सिलेंडरचे 830 त्या ठिकाणी मिळणार आहेत. सोबतच अनुदानसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. 36 जिल्ह्यांपैकी 20 जिल्ह्यांमध्ये एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता जो आहे तो सुरू करण्यात येणार आहे. 10वा हप्ता जो आहे तो कोणत्या जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी येणार तर लक्षपूर्वक ऐकायचं आहे. कोणत्या जिल्ह्यांची नावं जी आहे ती आलेली आहे. 25,000 रुपये मिळवण्यासाठी काय करायचं आहे ते देखील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. बघा आता 25,000 मिळवण्यासाठी आपण नक्की काय करायचं आहे तर बघा, तर सरकार काय म्हणालं आहे की विधानसभेमध्ये एक घोषणा करण्यात आली की बँकांना एक आदेश देण्यात आलेले आहे. मुंबई बँक जी आहे तर ती अशी बँक आहे, तर या बँकांमध्ये ज्या महिलांचं खातं आहे, लाडकी बहीण योजनेकरता ज्या बहिणींना खातं उघडलेलं असेल तर त्या बहिणीसाठी विशेष योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यांनी योजना अशी सुरू केलेली आहे की 1500 रुपये दर महिन्याला त्या बँकेमध्ये जमा होणार. मग ती बँक काय म्हणाली की तुम्हाला 10,000 ते 25,000 रुपयांचे कर्ज मिळणार आहे. मग हे कर्ज जे आहे ते याचे हप्ते तुम्हाला भरण्याची गरज नाही, याचे हप्ते तुमचे येणारे 1500 रुपये आहे तर त्याच्यामधूनच कट होतील असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. इतर बँकांनी याच धर्तीवर अशा योजना काढाव्यात जेणेकरून असंख्य बहिणींना त्या ठिकाणी फायदा होईल, जास्तीत जास्त महिलांचा त्यामधून लाभ होईल. तर अशाच वेगवेगळ्या बँका देखील निघाव्यात. म्हणजे काय की एकंदरीतच काय की 15,000 किंवा 25,000 जर लोन पाहिजे असेल तर ते महिलांना द्यावं आणि त्यांचा जो 1500 रुपये हप्ता येणार आहे तर त्यातून त्या लोनची रक्कम जी आहे ती बँकांनी कट करून घ्यावी. म्हणजे महिलांना जर काही करायचं असेल त्या एकत्रित पैशांचं तर त्या एखादा स्वतःचा काहीतरी व्यवसाय जो आहे तो उभा करू शकता किंवा काही गोष्टी त्यांना करायच्या असतील तर त्यासाठी ते पैसे जे आहेत ते महत्त्वाचे ठरू शकतात. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.